farmer ID, farmer IDला आपण मराठीमध्ये म्हणतो शेतकरी ओळखपत्र. शेतकरी ओळखपत्र किंवा फार्मर IDचं जर स्टेटस कसं पाहायचं आहे, हे जर तुम्हाला स्वतःच्या मोबाईलवर कुठेही कुणाकडनंही चेक करून घ्यायची गरज नाही. स्वतः तुम्ही तुमच्या मोबाईलच्या द्वारे एकदम सोप्या पद्धतीने farmer ID म्हणजेच शेतकऱ्याचं ओळखपत्राचं स्टेटस, मग ते पेंडिंग आहे का, अप्रुव्हल आहे का, रिजेक्ट झालं आहे का, हे कसं पाहायचं आहे. एक्झॅक्टली तुमचा फॉर्म जर तुम्ही CSC केंद्रावरून भरला असेल किंवा तलाठी कार्यालय किंवा कॅम्पसमध्ये जे काही कॅम्प लागले होते त्या कॅम्पमध्ये जर का तुम्ही भरला असेल, त्याद्वारे तिथून जर भरला असेल किंवा CSC ID CSC sorry CSC केंद्रावरून भरला असेल तर तुम्हाला तुमच्या फार्मर IDचं म्हणजे शेतकरी ओळखपत्राचं स्टेटस कसं पाहायचं आहे हे मी तुम्हाला मोबाईलवर सांगणार आहे. PM किसानच्या 19व्या हप्त्यासाठी farmer ID असणं अत्यंत गरजेचं आहे, त्याशिवाय मिळणार नाही. पहिला मुद्दा, स्टेप नंबर 1, तुम्हाला तुमचा एनरोलमेंट ID जो असतो, ज्यावेळेस तुम्ही रजिस्टर कराल ना farmer ID म्हणजे शेतकरी ओळखपत्रासाठी ज्यावेळेस रजिस्टर कराल तर त्यावेळेस तुम्हाला असा एक एनरोलमेंट नंबर येईल. थोडा मी झूम करतो म्हणजे तुम्हाला कुठल्याच प्रकारचे, आता बघा मी जसं सांगतो त्या पद्धतीने तुमच्या मोबाईलवर तुम्ही स्वतः या फॉर्मचं किंवा या ओळखपत्राचं तुम्ही स्वतः स्टेटस चेक करू शकता. पहिला मुद्दा, तुम्हाला ज्यावेळेस रजिस्ट्रेशन कराल तर त्यावेळेस तुम्हाला registration, your registration has been successfully असं जे आहे तर तो एक SMS त्यावेळेस येईल. तुमचा ज्या नंबरला तुम्ही द्याल, म्हणजे जो नंबर तुम्ही रजिस्ट्रेशनसाठी द्याल त्या नंबरवर अशा प्रकारचा मेसेज आलेला असेल आणि हा तुरंत मेसेज येतो तुम्हाला. आणि यावर तुम्हाला एक एनरोलमेंट ID असेल बघा, एक एनरोलमेंट ID असेल आणि तो खूप मोठा असेल बघा. आता इथे कसं दाखवलं बघा 27, त्यानंतर पुढे जे आहे तुम्हाला इथे हे दाखवलं अंडरस्कोर, त्याच्यानंतर पुढे आणखी काही नंबर, मग पुढे काय जे काय असेल नंबर, त्याच्यानंतर पुढे परत अंडरस्कोर. आता हे अंडरस्कोर जसं आहे ना तसंच टाकायचं तुम्ही स्टेटस चेक करताना पण अशा पद्धतीने जसं तो आहे एक्झॅक्टली, जिथे अंडरस्कोर असेल तिथे अंडरस्कोर टाका, जिथे नसेल तिथे नका टाकू. तो भला मोठा लंबालचक एनरोलमेंट ID आहे आणि हा एनरोलमेंट ID आपल्याला जो आहे आता काय करायचं आहे, आपल्याला हा ॲग्रीस्टॅक नावाच्या जी काही वेबसाईट आहे तर त्या वेबसाईटवर जायचं आहे आणि तिथे जाऊन चेक करायचं आहे की आपलं जे ओळखपत्र आहे ते बनलं की नाही. आता आपण एकदम एका मिनिटाच्या आत आपण ते पाहून घेऊयात. बघा आता मी मोबाईलच्या द्वारे कसं करायचं आहे हे सांगतोय तुम्हाला. पहिल्यांदा काय करायचं आहे, ॲग्रीस्टॅक या ऑफिशियल वेबसाईटला यायचं आहे. तिथे आल्याच्या नंतर बघा तुम्हाला अशा प्रकारचा इंटरफेस दिसेल, त्यावर तुम्हाला चेक एनरोलमेंट स्टेटस या पर्यायावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर जे आहे तुम्हाला एनरोलमेंट ID जो पण काय असेल, जिथे अंडरस्कोर असेल त्याप्रमाणे संपूर्ण एनरोलमेंट ID भरायचा आहे आणि चेक स्टेटस या पर्यायावर खालच्या पर्यायावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. परत सांगतोय, एनरोलमेंट ID या पर्यायावर क्लिक करायचा. आधार कार्ड नंबरनं पण पाहता येतो, दोन्ही पद्धतीने पण दिसतो. आता बघा ज्यावेळेस आपण एनरोलमेंट ID टाकतो ना संपूर्ण जसा आहे तसाच, त्यानंतर चेक स्टेटस या पर्यायावर क्लिक करा. आता बघा इथे एक फॉर्म खुला आहे. बघा ज्यावेळेस आपण स्टेटस चेक संपूर्ण एनरोलमेंट टाकल्याच्या नंतर या फॉर्मवर संपूर्ण माहिती मिळत आहे तुम्हाला.
कोणाच्या नावाने जे आहे तो फॉर्म भरलेला आहे. त्यानंतर फार्मरचं नाव पण दिसतं आहे. त्यानंतर जे आहे तुम्हाला बघा की तिथे सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला एक सेंट्रल ID पण दिसतो. त्यानंतर बघा सर्वात महत्त्वाचं म्हणजे अप्रुव्हलचं स्टेटस पण तुम्हाला तिथे दिसते बघा. हे संपूर्ण माहिती जी आहे तुम्हाला आपल्या स्क्रीनला या बाजूनं संपूर्ण दिसत आहे बघा. सर्व या बाजूनं संपूर्ण माहिती दिसत आहे. तिथे तुम्ही अप्रुव्हल जे आहे अप्रुव्हलचं स्टेटस पण पाहू शकता. अप्रुव्हल रिजेक्ट झाला असेल तर ते पण दिसेल, कोणत्या डेटला झालं ते पण दिसेल. पण तुर्तास लक्षात ठेवा, इथे जे आहे तुम्हाला बघा इथे दिसायला समोर अप्रुव्हलचं स्टेटस इथे पेंडिंग दाखवलं आहे पिवळ्या रंगामध्ये पेंडिंग. पेंडिंग म्हणजे हा फॉर्म अजून पण अप्रुव्हल झालेला नाही. हा फॉर्म 6 दिवसापूर्वी भरलेला आहे 31 तारखेला, अजूनही हा फॉर्म पेंडिंगमध्येच आहे. पुढच्या काही दिवसामध्ये होईल, काहीही काळजी करायची गरज नाही. रिजेक्ट झाला तर त्याच्या बाबतीत पण मी बोलणार आहे. किंवा लक्षात ठेवा, अशा प्रकारचा फॉर्म समजा इन केस काही कारणानिमित्त जर या फॉर्मला जर रिजेक्ट केलं तर रिजेक्ट फॉर्म पण कशा पद्धतीने दुरुस्त करता येतो त्याबद्दल पण बोलणार आहे. रिजेक्ट झाला असेल तर त्याचं रिझन पण कळणार आहे आपल्याला, त्यामुळे काळजी करायची गरज नाही. एनरोलमेंट कधी केलं ती पण डेट दिसते. संपूर्ण माहिती आपल्याला अशा पद्धतीने पाहता येते. सर्वात महत्त्वाचे म्हणजे जर पेंडिंग असेल तर आपल्याला काही दिवस आणखी वाट पाहायची आहे, त्यानंतर ऑटोमॅटिक पेंडिंग होईल. पेंडिंग झाल्याच्यानंतर तिथे अप्रूव्ड अशा प्रकारचा जो आहे आपल्याला मॅसेज आलेला दिसेल. सेम याच पद्धतीने परत चेक करायचं आहे आणि एकदा जर का तुमचा फॉर्म आपल्याला अप्रूव्हल झाला तर ॲप्लिकेशनद्वारे किंवा वेबसाईटच्याद्वारे आपल्याला आपला जे काही हे जे आहे म्हणजे फार्मर ओळखपत्र तर तिथपर्यंत आपल्याला पोहोचता येईल. त्या संदर्भात मी येणाऱ्या टायमामध्ये अजून तुम्हाला अपडेट देणार आहे. पण तुर्तास या व्हिडिओमध्ये कशा पद्धतीने तुम्ही तुमच्या farmer ID म्हणजे शेतकरी ओळखपत्राचं स्टेटस कशा पद्धतीने पाहू शकता याबद्दल तुम्हाला एकदम सोप्यात सोपी आणि एकदम सहज तुम्ही तुमच्या मोबाईलवर पाहू शकता अशा पद्धतीने माहिती दिलेली आहे. तुर्तास या व्हिडिओमध्ये इथेच थांबूयात. काही अडचण असेल, कशा पद्धतीने स्टेटस पाहिजे ओळखपत्राचं, शेतकरी ओळखपत्राचं, याबद्दल तुम्हाला कोणत्याही प्रकारची अडचण असेल तर व्हिडिओच्या खाली मला नक्की तुम्ही विचारू शकता, तुमच्या कमेंट्सला उत्तर देईल. धन्यवाद.